नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण काय स्क्वेअर ही संकल्पना, शिवाय त्या काढायची कशी, त्याच्या पायऱ्या आपण बघितल्या आणि एक उदाहरण घेऊन काय स्क्वेअर आपण पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजच्या भागात आपण अपरिमितीय चाचणीमधील पुढची जी काही चाचणी आहे ती म्हणजे स्पिअरमनची गुणानुक्रम पद्धती, त्याला स्पिअरमन्स रँक डिफरन्स मेथड असं सुद्धा म्हटलं जातं. आता ही स्पिअरमनची गुणानुक्रम पद्धती नेमकी काय आहे की यामध्ये सहसंबंधाचा जो अभ्यास केला जातो, म्हणजे दोन चलांमध्ये काय सहसंबंध आहे याचा अभ्यास करण्यासाठी 1904 मध्ये चार्ल्स एजवर्थ स्पिअरमन यांनी काय केलेली आहे, या पद्धतीचा शोध लावलेला आहे. आता या पद्धतीमध्ये नेमकं काय केलं जातं की जे काही तुम्हाला संशोधनाच्या दृष्टिकोनातून तुम्ही मतावली असेल, प्रश्नावली असेल, मुलाखत वगैरे असेल किंवा काही चाचण्या वगैरे घेतल्या असतील तर त्या माध्यमातून जे काही प्राप्तांक मिळत असतात तर त्या प्राप्तांकांना आपल्याला काय करायचं असतो, क्रमांक द्यायचा असतो आणि त्या क्रमांक दिल्यानंतर आपण सहसंबंध काय करत असतो, शोधत असतो आणि त्याला आपण गुणानुक्रम सहसंबंध असं काय केलं जातं, म्हटलं जातं. आता हा स्पिअरमनचा गुणानुक्रम पद्धती जी आहे तर तो रो अक्षराने, अद्याक्षराने काय केला जातो, दर्शवला जातो. जवळपास असा थोडासा तिरकस पी सारखा तो दिसतो, त्याला आपल्याला काय म्हणावं लागतं, रो असं म्हटलं जातं. आता हा सहसंबंध गुणक ज्यावेळेला तुम्हाला काढायचा असतो तर त्याचं सूत्र काय आहे की 1 वजा 6 summation of d square upon n bracket n square minus 1. आता इथे पी सारखा जो दिसतो आहे त्याला आपण रो म्हणतो, तो सहसंबंध गुणक, स्पिअरमनचा जो सहसंबंध गुणक असतो त्याला आपण काय करत असतो, रो म्हणत असतो. डी म्हणजे काय की तुम्ही जे काही रँक डिफरन्स जे करतात, आता तुम्हाला जे प्राप्तांक मिळाले असतात त्या प्राप्तांकांना जे काही तुम्हाला नंबर द्यायचे असतात किंवा क्रमांक द्यायचे असतात तर त्याचा जो काही डिफरन्स तुम्ही काढत असतात म्हणजे दोन जोडी जी आहे त्या जोडीच्या क्रमांकामधला जो काही फरक असतो तो डी आद्याक्षराने दर्शवला जातो. आणि एन म्हणजे सॅम्पल, म्हणजे विद्यार्थी असतील किंवा गटातील व्यक्ती असतील, शिक्षक असतील, कोणी असेल, तुम्ही जो काही सॅम्पल निवडला असेल त्या सॅम्पलला आपण एन आद्याक्षराने काय केलं जातं, दर्शवलं जातं. म्हणजे अशा पद्धतीने हा स्पिअरमनचा गुणानुक्रम जो काही संकल्पना जी आहे ती आता आपण काय केलेली आहे, समजून घेतलेली आहे. अशा रीतीने मित्रांनो, अपरिमित चाचणीमध्ये स्पिअरमनची गुणानुक्रम पद्धती जी आहे ही नेमकी संकल्पना आपण काय केलेली आहे, समजून घेतली आहे, त्याचं सूत्र आपण समजून घेतलेलं आहे. पुढील भागात आपण ही स्पिअरमनची गुणानुक्रम पद्धती काढायची कशी, याच्या पायऱ्या नेमक्या काय आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.